जिथे दोन पवित्र नद्यांचा संगम होतो, जिथे इतिहास, स्थापत्य आणि अध्यात्म एकत्र येतात, त्या खास ठिकाणाबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या सीमेवर गोदावरी आणि प्रवरा नदीच्या संगमावर वसले आहे श्री सिद्धेश्वर महादेवाचे हे मंदिर. या स्थळाला कायगाव टोका या नावानेही ओळखले जाते. या जागेला रामायणाचा संदर्भ लाभला आहे. प्रभू रामचंद्रांनी याच ठिकाणी मारीच नावाच्या राक्षसाचा वध केला आणि आपले कार्य सिद्ध झाले, म्हणून त्यांनी जेथे शिवलिंगाची स्थापना केली अशी आख्यायिका आहे. म्हणूनच हे जागृत शिवस्थान सिद्धेश्वर या नावाने ओळखले जाते. हे मंदिर सुमारे 12व्या शतकातील हेमाडपंथी स्थापत्य शैलीचा एक उत्कृष्ट नमुना आहे, पण नंतर याला पेशवेकालीन नागर शैलीचा स्पर्श मिळाला. मुख्य सिद्धेश्वर मंदिराच्या बाजूला विष्णू आणि देवीचे मंदिर आहे. मंदिराच्या भिंतीवर रामायण, महाभारत आणि दशावतारांचे सुंदर रेखीव शिल्पकाम पाहून तुम्ही थक्क व्हाल. प्रवासाची आवड असणाऱ्या प्रत्येकाने भेट द्यावे असे हे प्रवरा संगमाचे सिद्धेश्वर मंदिर. या प्राचीन वारसाचा अनुभव घेण्यासाठी एकदा तरी या तीर्थक्षेत्राला अवश्य भेट द्या. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या Marathi Vichar या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टाला फॉलो करा.